दुसरं कोणी नसून अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. ज्ञानोबाराय म्हणजे भगवान परमात्म्याचा अवतार. आणि म्हणून देवाच्या सांगण्यावरून नामदेव महाराज ज्ञानोबारायांच्या सोबत तीर्थयात्रा करण्याकरता जातात. बरेच दिवस नामदेव महाराज ज्ञानोबारायांच्या संगतीत राहतात. काही दिवसांनी तीर्थयात्रा संपते, पुन्हा नामदेव महाराज देवाकडे येतात. एक दिवस वाळवंटामध्ये भगवान परमात्मा नामदेव महाराजांना बोलवतात आणि नामदेव महाराजांना विचारतात, नामदेवा, अरे ज्यांच्यासोबत तू तीर्थयात्रा करण्याकरता गेला होता त्यांच्यासोबत त्यांच्या संगतीत तुला सुख प्राप्त झालं का दुःख, हे काही सांगितलं नाही. त्यावेळेस नामदेव महाराज सांगतात, देवा अरे बरं झालं मी ज्ञानोबारायांच्या सोबत तीर्थयात्रा करण्याकरता गेलो. गेल्यानंतर देवा त्यांच्या संगतीत मला इतकं सुख प्राप्त झालं की ते सुख माझ्या तोंडाद्वारे सांगू शकत नाही. हे चिंतन घेतलेल्या अभंगाच्या प्रथम चरणात.
संत संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख.
अभंगाच्या प्रथम चरणात महाराज सांगतात, देवा ज्ञानोबारायांच्या सोबत तीर्थयात्रा करण्याकरता गेलो, गेल्यानंतर संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिते नाही तेथे. बघा, जे वर्णन करताय ते नामदेव महाराज आणि ज्यांचं वर्णन करताय ते ज्ञानोबाराय. वर्ण विषय हा वर्णन करणाऱ्यावर अवलंबून असतो. कुणीही कुणाचं वर्णन करून चालत नाही. विद्वान एव विजानाती विद्वजन परिश्रमम, नाही वंद्या विजानाती गुरुवी प्रसव वेदना. ज्याप्रमाणे एखाद्या विद्वान माणसाचं वर्णन एखाद्या विद्वानाने करावं, एखाद्या शुराचं वर्णन शुराने करावं, तसं साधूचं वर्णन साधूनेच करावं. नामदेव महाराज ज्ञानोबारायांचं वर्णन करतात. कोणी म्हणेल का हो, तेवढा अधिकार नामदेव महाराजांचा होता का की ज्ञानोबारायांचं वर्णन करावं? नामदेव महाराजांचा अधिकार जर पाहू गेलो तर अधिकार कमी नव्हता. किती अधिकार? नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. जगाच्या बापाने नामदेव महाराजांच्या हातून नैवेद्य खावा. खरं सांगा, देव नैवेद्य खातो का? खातो? खातो नाही. देव नैवेद्य खात नाही. कदाचित देवाने जर नैवेद्य खाल्ला असता तर आपण देवाला नैवेद्य दाखवला? शाबास. खरंच जर देवाने नैवेद्य खाल्ला असता ना, तर काही काही बाजारांनी रेशन कार्डमध्ये त्याचं नाव टाकलं असतं. अरे, देव नैवेद्य खातो, तसा भाव तसं प्रेम आपल्या अंतःकरणात पाहिजे. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, माँ शबरी की तरह तुम खिलाते नहीं, नामदेव की तरह तुम खिलाया करो, कृष्ण गोविंद गोपाल गाया करो. देव नैवेद्य खातो, पण तसा भाव तसं प्रेम आपल्या अंतःकरणात पाहिजे.
घेऊन आलो नैवेद्याला एक तरी घास घ्या विठ्ठला. घेऊन आलो नैवेद्याला एक तरी घास घ्या विठ्ठला.
नामदेव महाराज देवाला नैवेद्य आणतात आणि देवाला प्रार्थना करतात, घेऊन आलो नैवेद्याला एक तरी घास घ्यावे. इतका अधिकार की जगाच्या बापाने नामदेव महाराजांच्या हातचा नैवेद्य खावा. अजून सांगू नामदेव महाराजांचा अधिकार, जे सकाळी काकड्याला येत असतील त्यांना माहिती आहे की नामदेव महाराजांचा किती अधिकार.
दूध
दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे गोपाळ लाला, दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे गोपाळ लाला. ऐसा भगत मैंने कभी नहीं पाया. नामदेवने दूध पिलाया. सकाळी आपण महाराज काकडा आरती झाल्यानंतर भगवान परमात्म्याला दूध पाजतो, नैवेद्य खाऊ घालतो. दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे गोपाळ लाला, ऐसा भगत मैंने कभी नहीं पाया, नामदेवने दूध पिलाया. आणि म्हणून सर्वांनी काकडा आरती करता येता. काकडा आरतीचा महान महत्व आहे महाराज. कोटी ब्रह्म हत्या मुख पाहता जाती. सर्वांनी काकडा आरती करता येता. उद्या सकाळी काकडा आरती होणार आहे. उद्या काकडा आरती करता फक्त बोट वर करायचं. काकडा आरती करता कोण कोण येणार? नाही. काकडा आरती करता कोण कोण येणार? नाही. विठाला विठाला. एवढा अधिकार नामदेव महाराजांचा. आणि नामदेव महाराज सांगतात, देवा ज्ञानोबारायांच्या संगतीत गेलो. ज्या अर्थी नामदेव महाराज ज्ञानोबारायांचं वर्णन करतात ऐका, त्या अर्थी ज्ञानोबारायांचा अधिकार कमी का हो? ज्ञानोबारायांचा अधिकार काय सांगावं? चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्भबीजांचा हरविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. साधकाचा माय बाप, करू क्षणे हरे ताप, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. ब्रह्मसाम्राज्य दीपिका, वर्णिली गीतेची टीका, विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा.
गुरु सेवे लागे दान, शरण एका जनार्दन, त्रैलोक्याचे जीवन ज्ञानोबा माता.